कांग्रेस पक्षाची जालना शहर जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. जिल्ह्यातील 4 विधानसभा जागेवर काँग्रेसचा दावा. खासदार कल्याण काळे, आमदार कैलास गोरंट्याल, काँग्रेसचे प्रभारी नामदेव पवार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. जालन्यातील महेश भवन येथे काँग्रेस पक्षाची जालना शहर जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली असून या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी कार्यकर्त्यांना संदर्भित केले आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातील 5 पैकी 4 विधानसभेच्या जागेवर दावा करणार असल्याचं काँग्रेसचे प्रभारी नामदेव पवार यांनी सांगितलंय. तर मागील 5 वर्ष झालेल्या विकास कामाचा आढावा जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी या बैठकीत सादर केलंय. आमच्या प्रत्येक नगरसेवकांनी 100-100 कोटी रुपयांचे विकास कामे केले असल्याची प्रतिक्रिया आमदार गोरंट्याल यांनी दिली आहे. या बैठकीत काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे, आमदार कैलास गोरंट्याल, काँग्रेसचे प्रभारी नामदेव पवार, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, राजेंद्र राख, शहर जिल्हाध्यक्ष शेख महेमूद यांच्यासह काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, जालना.